नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया अर्थात PCI मार्फत एक्झिट एक्झामच्या बॅचचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आता या ठिकाणी एक्झिट एक्झाम विना, एक्झिट एक्झाम न देता फक्त एक वर्षासाठी रजिस्ट्रेशन दिलं जाणार आहे. ॲज अ रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. त्यासाठी मात्र रजिस्ट्रेशन करत असताना तशा पद्धतीचं ॲफिडेविट विद्यार्थ्यांना जमा करावं लागणार आहे. दरम्यान ही प्रोसेस आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिल अर्थात महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद यांच्यामार्फत रजिस्ट्रेशन केलं जात असतं. तर ही रजिस्ट्रेशन प्रोसेस कधीपर्यंत सुरू होईल? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आत्ता जे एक्झिट एक्झामच्या बॅचचे जे विद्यार्थी आहेत त्यांना जे रजिस्ट्रेशन दिलं जाणार आहे ते एक वर्षासाठी व्हॅलिड आहे आणि नेहमीचं जे रेग्युलर रजिस्ट्रेशन असतं त्याच्यापेक्षा ही प्रोसेस वेगळी आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींसाठी या ठिकाणी जी ऑलरेडी रजिस्ट्रेशनची प्रणाली आहे, पद्धती आहे, सिस्टीम सॉफ्टवेअर आहे, त्यामध्ये काही बदल करणं आवश्यक असतं. या सगळ्या गोष्टींमुळं थोडासा वेळ लागू शकतो असं MSPCकडून सांगण्यात आलेलं आहे. साधारणपणे एक आठवड्याभरामध्ये, एक 8 दिवसामध्ये ही सर्व प्रोसेस पूर्ण होईल आणि एक वर्षासाठी जे एक्झिट एक्झामच्या बॅचचे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार आहेत त्यांचं ती रजिस्ट्रेशनची प्रोसेस या वेबसाईटवरती सुरू होईल. दरम्यान यांनी काय सांगितलेलं आहे इथं बघू शकता. महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर एक्झिट एक्झाम लिहिलं आहे, त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता 31/12/2024 रोजी PCIनं जे काही या ठिकाणी सर्क्युलर नोटीस काढलेली होती की एक वर्षासाठी रजिस्ट्रेशन द्यायचं, तर त्या रजिस्ट्रेशनला धरून MSPCनं जे काही त्यांची अपडेट दिलेली आहे, नोटीस दिलेली आहे, ती आपण काय आहे पाहूया. यामध्ये त्यांनी हेच सांगितलेलं आहे की जे विद्यार्थी आहेत 2022-23 म्हणजे एक्झिट एक्झाम बॅचचे विद्यार्थी आहेत ते आणि आता नव्यानं देखील पुन्हा पास होतील विद्यार्थी जे या एक्झिट एक्झाम लागू असणारे बॅचचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाची सूचना आहे. तर लक्षात ठेवा, वेबसाईटवरती काही बदल करणं, त्या सिस्टीम सॉफ्टवेअरमध्ये जे बदल करणं आवश्यक आहे त्या गोष्टीला अनुसरून थोडासा टाईम लागू शकतो आणि दरम्यानच्या काळात ही जी प्रोसेस आहे ती लवकरच ते सुरू करतील. दरम्यान या प्रोसेससाठी जी काही महत्त्वाचं अपडेट असेल किंवा ज्या सूचना असतील ते महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलच्या वेबसाईटवरतीच, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवरतीच माहिती दिली जाईल. इतर कुठल्याही गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नये आणि वेळोवेळी वेबसाईटवरती ते अपडेट दिलं जाईल. त्यासाठी तुम्हाला वेबसाईटवरती येऊन व्हिजिट करायचं आहे, त्याची माहिती घ्यायची आहे. जेव्हा केव्हा हे रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू होईल तेव्हा मी या ठिकाणी तुम्हाला माहिती देईलच. महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलचे जे काही सदस्य आहेत त्यांच्याशी मी बोलणं केलं असता मला असं समजलेलं आहे की साधारणपणे एक 8 दिवसात ती प्रोसेस सुरू होऊन जाईल. त्याबाबत मीटिंगमध्ये निर्णय देखील झालेला आहे. फक्त वेबसाईटमध्ये जे काही बदल ज्यावेळेस होतील त्यावेळेस ते आपल्यापर्यंत पोहोचतील आणि ती प्रोसेस सुरू होऊन जाईल. दरम्यान आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडलेला प्रश्न आहे की काय करायचं, रजिस्ट्रेशन करायचं की नाही, एक वर्षासाठी व्हॅलिड असणारं रजिस्ट्रेशन करायचं की नाही. आणि त्यामध्ये आणखीन एक असा वर्ग आहे की ज्यांनी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेतलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं. तर लक्षात ठेवा, बी फार्म झाल्यानंतर देखील तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, पण या ठिकाणी लक्षात ठेवा, आत्ता एक वर्षासाठी रजिस्ट्रेशन करायचं नाही करायचं तुमची चॉईस आहे स्वतःची. पण मला वाटतं की एक साधारणपणे 10 ते 15 दिवस वेट करावं सर्वांनीच, म्हणजे फक्त डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मचे नाही तर सर्व विद्यार्थ्यांनी. आणि दरम्यानच्या काळात कोर्टामध्ये जो हा विषय सुरू आहे की तुमच्या स्पेशली बॅचसाठी एक्झिट एक्झामपासून सवलत मिळेल का, विद्यार्थ्यांनी जी याचिका दाखल केलेली आहे त्यावरती काही सुनावणी होते, हे पाहणं आता क्रमप्राप्त आहे. डिरेक्टली तुम्ही कुठलाही डिसिजन घेणं मला नाही वाटत की योग्य असेल. तर रजिस्ट्रेशन जरी केलं आणि पुढे जाऊन शासनाकडून कोर्टाकडून जर काही बदल झाले तर ते सर्वांनाच लागू असणार आहेत. ठीक आहे, रजिस्ट्रेशन तर करून घ्या तुम्ही आणि दरम्यानच्या काळात मग तोपर्यंत कोर्टाकडून काय निर्णय येतो हे सगळं पाहावं लागेल. आणि दरम्यान मग तोपर्यंत एक्झिट एक्झाममध्ये जे शिथिलता देणार आहेत, शिथिलता म्हणजे कसं 3 ऐवजी 1 पेपर, ह्या सगळ्या गोष्टींचे जे बदल होणं, एक्झामची फी रिड्यूस होणं, याबाबत तरी ॲटलिस्ट तोपर्यंत नक्कीच काहीतरी माहिती आणि जो बदल होणार होता PCIला तो ॲटलिस्ट जे काही गॅझेट निघतं त्यामध्ये बदल करणं, त्यासाठी मग मंत्रालयाकडून परमिशन, या प्रोसेसला बराचसा वेळ लागत आहे. आशा करूया की ते लवकरात फास्ट प्रोसेस होऊन जाईल. ठीक आहे. आणि अजून रिफंडच्या बाबतीत देखील त्यांनी फक्त सांगितलेलं की फी रिफंड करतील, पण अजूनही कोणाला फी रिफंड आलेली नाही NBMSकडून. तर आपण पाहूया काय होतं. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी डिप्लोमा झालेले विद्यार्थी आहेत, एक्झिट एक्झाम बॅचचे विद्यार्थी आहेत, त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.